Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली गावात एक सकारात्मक घडामोड. ग्रामपंचायतीच्या सहकार्याने अखेर अरोलीमध्ये नवीन तलाठी कार्यालय सुरू करण्यात आले आहे. अनेक अडथळ्यानंतर ग्राम महसूल अधिकारी लांजेवार यांच्या पाठपुराव्याला यश मिळाले. राज्यातील अनेक तलाठी कार्यालय अजूनही भाड्याच्या जागांमध्ये काम करत आहेत. लाखो रुपयांची महसूल गोळा करून देणाऱ्या या कार्यालयाची अवस्था मात्र अत्यंत दयनीय आहे. केवळ एक टेबल, एक खुर्ची आणि एक अलमारी हीच साधन संपत्ती. शेतकऱ्यांना सातबारा उत्पन्न प्रमाणपत्र, मोजणी, नैसर्गिक आपत्तीची नोंद यासारख्या सेवा देणाऱ्या या कार्यालयाकडे शासनाने दुर्लक्ष झाल्याचे चित्र अनेक ठिकाणी दिसून येत आहे.
नमस्कार, मी गोपाल फुलुंबरकर, मंडळाधिकारी, कोदामेंढी, निमखेडा. आज अरोली हे आमच्या तहसील कार्यालय मौदामधील मोठं गाव आहे आणि या मोठ्या गावचं तलाठी ऑफिस छोटं होतं आणि तेच म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे ही छोटी मोठी रूम मिळाली आणि या मोठ्या रूममुळे आता कसं.
ही स्थिती लक्षात घेऊन ग्राम महसूल अधिकारी लांजेवार यांनी ग्रामपंचायतीकडे स्वतंत्र खोलीची मागणी केली. अरोलीचे सरपंच व सदस्यांनी सहकार्य करत नवीन तलाठी कार्यालयाची जागा उपलब्ध करून द्यावी ही आहे. ही बाब इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरावी अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी तलाठी कार्यालयाची दर्जा सुधारण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया लांजेवार यांनी व्यक्त केली आहे. maharashtra TV twenty four करिता मौदा येथून लक्ष्मण मदनकर.
नमस्कार, मी गोपाल फुलुंबरकर, मंडळाधिकारी, कोदामेंढी, निमखेडा. आज अरोली हे आमच्या तहसील कार्यालय मौदामधील मोठं गाव आहे आणि या मोठ्या गावचं तलाठी ऑफिस छोटं होतं आणि तेच म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे ही छोटी मोठी रूम मिळाली आणि या मोठ्या रूममुळे आता कसं जनता जरी इथे आले तर त्यांना बसायला वेळ मिळेल आणि त्यांची कामं पटापट झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर इथे लांजेवार मॅडम आहेत, लांजेवार मॅडमही खूप छान प्रकारे लोकांचं सहकार्य करतात आणि कामही छान प्रकारे करतात. आणि आता यापुढे maharashtra शासनातर्फे जिवंत सातबारा मोहीम सध्या सुरू आहे, त्यामध्ये सुद्धा लोकांनी अर्ज करून आपले वारसान चढवून घ्यावे. त्यानंतर ॲग्रीस्टॅक सुरू आहे, ज्यांच्या काही आयडिया बनल्या नसतील त्या लोकांनी सुद्धा आयडिया बनवून आपला ॲग्रीस्टॅक कंप्लीट करावं. आणि जे काही आपले स्थानिक लेवलचे जे काही प्रॉब्लेम येतील, समस्या येतील त्या मॅडमकडे घेऊन याव्यात. जसं काही फेरफार वगैरे असतात, फेरफारचे डॉक्युमेंट्स द्यावे आणि आपली कामं सर्व छान प्रकारे करून घ्यावी. आणि मॅडमला सुद्धा सहकार्य करा, आमचं तर तुम्हाला सर्वांना सहकार्य आहेच. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.
अनिल भगत, मंडळ अधिकारी, दालना मंडळ, तहसील कार्यालय मौदा. आज एक मे maharashtra दिनी सग सगळ्या महाराष्ट्रातील नागरिकांना मी maharashtra दिनाच्या शुभेच्छा देतो. आज maharashtra दिन निमित्ताने मौजा अरोली येथील तलाठी कार्यालयासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने नवीन रूम उपलब्ध करून दिली. त्यानिमित्तानं आज न तलाठी कार्यालय नवीन रूममध्ये स्थलांतरित करण्यात आलं आणि मान्य सरपंच मॅडम रोशनीताई भुरे यांच्या हस्ते आणि माजी उपाध्यक्ष माजी अध्यक्ष जिल्हा परिषदचे सदानंदजी निमकर साहेब यांच्या उपस्थितीत या तलाठी कार्यालयाचं विधिवत उद्घाटन करण्यात आलं. त्याबद्दल मी अ, अरोली ग्रामवासियांचे अभिनंदन करतो आणि ग्रामपंचायतचे आभार मानतो, जेणेकरून अरोली ग्रामवासियांसाठी सोयीची रूम उपलब्ध करून दिली. जुनं तलाठी कार्यालय तो लहान जागेत होतं आणि आता हे प्रशस्त रूम करण्यात आली, म्हणजे लोकांना उन्हातान्हात बाहेर ताटकळत बसायची गरज नाही, आतमध्ये बसू शकतात आणि तलाठी कार्यालयात आपले कामं करून घेऊ शकतात. आणि या निमित्तानं मी उपस्थित जनतेला आणि सांगू शक इच्छितो की आता जिवंत सातबारा मोहीम महाराष्ट्रात सुरू आहे आणि प्रत्येक गावात चावडी वाचन झालेलं आहे, मयत खातेदारांची यादी तयार करण्यात आलेली आहे. तरी जे त्यांचे कायदेशीर वारस असतील त्यांनी संबंधित आपल्या खातेदाराचे मृत्यू दाखले, प्रतिज्ञालेख आणि अर्ज आणि वारसदारांचे नावे आणि त्यांच्या रहिवासी पत्ते पुरावे सहित कागदपत्र संबंधित तलाठी कार्यालयात सादर करावे, जेणेकरून तलाठी यांना फेरफार नोंदवता येईल, मंडळ अधिकारी यांना त्याच्यावर निर्णय घेता येईल आणि नोटीसचा कालावधी, नमुना नऊच्या नोटीसचा कालावधी संपल्यानंतर मंडळ अधिकारी यांना त्याच्यावर निर्णय घेता येईल आणि तो सातबारा दुरुस्त होऊन कायदेशीर वारसांचे नावे सातबारामध्ये दर्ज करण्यात येतील. कारण कोणतंही काही अनुदान असेल किंवा शासकीय योजना असेल तर सातबाऱ्यावर हयात असलेल्या लोकांचे नाव असणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना, जे खातेदार शेतकरी आहेत त्यांना कृषी विभागाकडून शासनाकडून ॲग्रीस्टॅक एक नंबर मिळणार आहे. जसं आधार नंबर जसं नागरिकांना भारतातला मिळाला तसं महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी हे ॲग्रीस्टॅक ना नंबर आहे. म्हणजे कोणती शासकीय योजना, शेती आधारित जी योजना आहे त्यासाठी ॲग्रीस्टॅक नंबर हा अनिवार्य आहे. सातबाऱ्यात एक नाव असेल किंवा चार नाव असेल तर सगळ्यांना आवश्यक आहे. त्याच्यामुळे सगळे शेतकरी खातेदारांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करावी, जवळच्या सेतू केंद्रात जाऊन नोंदणी करावी आणि आपला ॲग्रीस्टॅक नंब क्रमांक मिळवून घ्यावा. धन्यवाद.
अ, मी प्रशांत भुरे, तालुका प्रमुख शिवसेना. आज अरोली या ठिकाणी
कोणत्या गटाचे? शिंदे गट का कोणता गट?
शिंदेगट. आज अरोली या ठिकाणी नवीन अ, तलाठी कार्यालयाचे उद्घाटन अ, माननीय या गावचे सरपंच रोशनी भुरे तसेच माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सदानंदजी निमकर साहेब तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते आज अ, इथे नवीन तलाठी कार्यालयाचे उद्घाटन अ, पार पडला. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर अ, खूप दिवसापासून अ, या अ, नवीन तलाठी कार्यालयाची मागणी होती, कारण जो पुराणा तलाठी कार्यालय होता तो जवळपास वीस ते पंचवीस वर्ष जुना असल्यामुळे तेथे बसण्याची व्यवस्था नव्हती, तेथे कॉम्प्युटर ठेवण्याची चांगली व्यवस्था नव्हती, पंख्याची व्यवस्था नव्हती. म्हणजे तो एकदम व्यवस्थारहित असा तो ऑफिस होता. आणि आज जे आम्हाला पटवारी मॅडम मिळाल्यात, लांजेवार मॅडम, त्या ॲक्टिव्ह आहेत. त्यांची मागणी होती की नवीन तलाठी कार्यालय आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक चांगली रूम आपण उपलब्ध करून द्या, अशी त्यांची मागणी होती. आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांची सुद्धा खूप दिवसापासून मागणी होती की इथे बसण्याची व्यवस्था नाही आहे पुराण्या तलाठी कार्यालयामध्ये, तर आपण नवीन तलाठी कार्यालय ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून द्यावं एक चांगली रूम. तर माझी पत्नी ही या गावची सरपंच असल्यामुळे आणि सर्व सदस्य हे चांगले विचाराचे असल्यामुळे त्यांनी तलाठी कार्यालय आज या वार्ड नंबर पाचमध्ये अंगणवाडी क्रमांक चार या ठिकाणी कांजोसाजवळ एक चांगली व्यवस्थित सुसज्ज रूम अशी आपण त्यांना व्यवस्था करून दिली. पंख्याची व्यवस्था, पेंटिंगची सर्व नवीन येथे आम्ही एक चांगली रूम शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि सर्व नागरिकांच्या सुसज्ज त्यांना सेवा मिळावी यासाठी आम्ही येथे रूम उपलब्ध करून दिली. या रूमचा चांगला फायदा या गावकऱ्यांना होईल आणि जे काही अडचण होती मागील वीस वर्षापासून ती अडचण दूर होईल. कारण पटवारी ऑफिस म्हटलं तर त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खूप करोडोच्या म्हणायला हरकत नाही असे कागदपत्र या ठिकाणी असतात आणि त्याची सेक्युरिटीसुद्धा खूप महत्त्वाची असते. म्हणून आज या ठिकाणी एक चांगली रूम ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. मी सर्व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी यांचे अभिनंदन करतो व ज्या मॅडम आल्या आहेत नवीन लांजेवार मॅडम, त्यांचेसुद्धा मी अभिनंदन कौतुक करतो की त्यांनी आपली मागणी लावून धरली आणि त्या मागणीला ग्रामपंचायतनी त्यांची मागणी पुरी केली. एवढेच मी बोलतो. धन्यवाद.